मी डी के कुलकर्णी, गुरुप्रसाद नगर, गणेश कॉलनीतला दुसरा पार्ट, खालचा पार्ट. या एरियामध्ये पावसाळ्यात पाणी खूप साठते, घरात येतं, घरात सगळा चिखल होतो. ज्यावेळा ही एकोणीसशे ब्याण्णव साली कॉलनी स्थापन झाली, त्यानंतर वरची जी घरं ही सगळी कॉलनी वरची नंतर झालेली आहे. तिथनं येणारं पाणी हे सगळं खाली घसरती इथंच असल्यामुळं सगळं पाणी इथंच येते, सगळी घाण इथंच साठती. यानंतर कॉर्पोरेशनला अनेक वेळा सांगून सुद्धा ही गटर्स केलीत काहीतरी पाच सहा वर्षापूर्वी, एका साईडची केली, तीसुद्धा अपेक्षेप्रमाणे खाली केलेली नाहीत. वर्षावर काम केले. कॉन्ट्रॅक्टरला विचारल्यानंतर त्यांना आम्हाला एवढंच काम करायला सांगितलं आहे. या बाजूची गटर्स झालेली नाहीत, अपोजिट साईडची गटर्स झालेली नाहीत, त्यामुळं पाणी येते, ते हे ओव्हरफ्लो होते आणि तेही पाणी परत इकडे येते आणि त्यामुळे हे पाणी ह्या घरात सगळं शिरते आणि ही सगळी घाण होते, दुर्गंधी येते. हे आज ना उद्या कधीतरी इथं मोठा आजार होणार आहे. आज लहान
नाही, लहान मुलं आजारीच पडलीत. परवाच्या पावसानं पाणी जे आलं तर मी स्वतः पा पाणी ते चिखल घराला काढायला मला रात्रीचे दीड वाजले. कुणाला बोलवणार? आणि आजारी पडलं, यातनं रोगराई जी निर्माण होती, लहान मुलं आहेत, छोटी छोटी मुलं आहेत की ज्यांना बाबा आपण काय सांगू शकत नाही, ती जर उद्या आजारी पडली त्याला जबाबदार कोण? आमचा प्रश्न आहे त्या सिस्टीमचा आहे की ही सिस्टीम करते काय मग? आता आता आधीमध्ये जर काय झालं, आम्हाला एक मोठा आजार म्हणजे एक तानाजी जाधवांचंच आहे की जेव्हा हाक मारली तरी येतात तरी निदान ॲटलिस्ट. परवा उपायुक्त पण येऊन गेले, पण कसं अधिकारी येतात आणि निघून जातात, परत पुढचा पाऊस येऊन जेव्हा पाणी येईल त्याच वेळा कोणतरी येते.
या
ह्याच्यावरती कुठलीही कारवाई होत नाही. सगळं
पूर्वीचे आमदार पण आलेले नाहीत, कॉर्पोरेटर पण येऊन नुसतंच जाणार. इथं काय परिस्थिती आहे, तर सुधारणा काय करायची ह्याचा विचारच त्यांनी कधी केलेला नाही. पुढल्या सगळ्या बाजूला तुम्ही घरं बांधायला परवानगी दिली, एवढं सगळं पाणी पुढे गेल्यानंतर पुढं कुठेतरी जायला पाहिजे का नको? ते वरचं सुद्धा पाणी मध्ये मध्ये काही ठिकाणी त्यांनी बंद करून ठेवलं. मागच्या वेळा आले ते कॉर्पोरेटर कॉर्पोरेशनची माणसं, त्यांना सगळं दाखवलं होतं हे पाणी पलीकडे जायला पाहिजे, ते सगळं इथंच येते. आणि इकडलं पाणी गटर्स लहान असल्यामुळे सगळं पाणी घरात शिरायला आलं. हे सगळं मोठं व्हायला पाहिजे. आता हे जे मेन जे आहे ते तुम्ही बघा, ते तिथं सगळी त्या गटरमधनं झाडं आलेली आहेत, ती झाड गटार पडलेली आहेत.
ते पण काढलेले नाही.
ही किती वर्षे झाली, एकदा सुरुवातीला केलं, त्यानंतर तिकडं कोणी बघितलेलंच नाही. आणि दरवर्षी रस्ता करायचा म्हणजे काय, नुसता रस्ता येतोय वरती आणि
गटारी खोल पण करायला पाहिजेत.
खोल.
गटारी खोल नाहीत, मध्ये करणार म्हणून सांगितलं, केल्या खरं अगदी जास्त प्रमाणात केलेल्या नाही आहेत, जास्त प्रमाणात खोल केलेले नाहीत. आणि इकडच्या गटारी सगळ्या बंदच आहेत. इकडनं पाण्याचा प्रवाह जातच नाही.
गेल्या वीस वर्षात काढलेल्या नाहीत त्या.
वीस वर्षात काढलेल्याच नाहीत ह्या गटारी ह्या साईड.
तुम्ही नगर स- नगरसेवक अ, नाहीत आता, पण अधिकाऱ्यांना याबाबत नगरपालिकेला बोलला काही ना नाही?
गेल्या हां आता मी साधा परवा बारा तारखेला पाणी आल्यानंतर ऑनलाईन कंप्लेंट केली.
हा
ऑनलाईन कंप्लेंट केल्यानंतर पंधरा दिवस झाले, त्यांच्यानं काही त्याचं काम झालं नाही. फक्त तानाजीरावांना फोन केला, त्यांनी दोन माणसं पाठवली. जी आम्ही गटारे आमची स्वच्छ आहेत त्या स्वच्छ स्वच्छ केल्या आणि निघून गेल्या.
हा
त्याच्यावरती काही कारवाई नाही. का अधिकारी आयुक्तापर्यंत जाऊन आलो आम्ही, पण याच्यावरती कारवाई काय होत नाही.
हा
कोपऱ्याला ह्या साईडला भरले की नाही, मग मुसळधार असा ओढासारखं पाणी येते सगळ्यांच्यात.
हा
खोल नाही गटार, दबले गेले इकडं ह्या साईडला गटार, ह्या साईडचा.
वरनं पाणी सगळं खाली येते.
मग हे जे पावसाळाभर पहिल्या पावसाने एक दोन पावसात जर ही अवस्था होणार असेल तर तुम्ही पावसाळा कसं काढणार आहे इथं?
हा,
म्हणजे काय
होय, दरवर्षीच आहे, दरवर्षीच आहे.
सहन करतोय, दरवर्षी सहन करतोय की आम्ही.
तेवढं पुरतं बघतात, जातात, हा करूया करूया म्हणतात, झाला संपला.
पंचवीस तीस वर्ष झाली कॉलनी होऊन, तीस वर्ष झाली आहे कॉलनी होऊन, केलं काय?
होय, दरवर्षी आहे.
आणि काय झालं या कॉलनीला कसं आहे की कोण राजकीय नेता नाही किंवा कोण काय नसल्यामुळं काय माणसं सहन करतात, चाललंय चालू दे असं म्हणायचं, याचं तोंडाला पानं पुसायचं निघून जायचं, त्याला कोण वालीच नाही आहे.
काही नाही.
म्हणजे गेले तीस वर्ष झाला हा प्रश्न आहे.
प्रश्न असाच आहे.
हा, तीस वर्षाचा प्रश्न.
पस्तीस वर्ष झाला.
आता भविष्यात तुमच्या कॉर्पोरेशनच्या निवडणुका येणार आहेत, त्यावेळेस प्रत्येकजण नगरसेवक मी करून देईन म्हणून करून देईन,
आता हे मोठे जे आले पाहिजे ते घालायला पाहिजे.
आमच्या आता
कोणी करत नाहीत, काही नाही आहेत.
आमची मागणी एवढीच आहे की कॉर्पोरेशनने पूर्ण व्यवस्थित येऊन गटारी मोठ्या कराव्यात, वरनं येणाऱ्या पाण्याचा काय तो योग्य तो निचरा करावा. आता आनंदपेठसारख्या ठिकाणी त्यांनी आमचं सगळं पाण्याचं बोंबाबोंब करून ठेवलं आहे. मला एवढं कळत नाही की तुम्ही ज्या आनंदपेठला परमिशन दिली ती देताना का बघितलं गेलं नाही, किंवा वरनं येणारं पाणी जे इथनं जाणार आहे त्याची योग्य सोय करणं केल्यामुळे आज तिथं तुंबलं की बोंबललं आमचं सगळं कलम. आता गेले बारा पन महिना झाला त्यांनी तिथं खड्डा काढून ठेवला आहे, पण त्याचं पुढं कारवाईच काय झालेलं नाही.
काय सिटी इंजिनियर तिथंच राहतात, त्यांनी बघितलं नाही?
त्याला फोन आयुक्तांना फोन केला, अधिकाऱ्यांना फोन केला की नाही की काम चालू आहे. आणि काम चालू आहे म्हणजे किती दिवस? त्या पुढचे पाऊस येऊन परत आमची पानं घरानं पाणी भरण्याची वाट बघायला आहे. मग ह्याला अधिकारी कोण?
हे बघा,
आणि सगळे पुरुष असतात बाहेर कामाला, महिला असतात घरात. त्या पावसाच्या पाण्यात साप आला, किडूक आला, मुडूक आला, काय चावलं, काय झालं, केवढा मोठा अनर्थ होणार आहे.
खेकडे एवढे एवढे मोठे खेकडे आहेत, काढलेत मी स्वतः, मी स्वतः काढलेत खेकडे.
करंट आला, काय करायचं? त्या महिलांनी करायचं काय?
विचारा ते चोरून माझ्या घरात आलेले आहेत.
आणि भविष्यात ज्या काय निवड.
घरातले खेकडे काढले.
घ- घरात घरात आलेत मोठे पाणी
घरात
लांबडे सुद्धा येतात, लांबडं सुद्धा.
गटरात मोठे साप येतात.
रस्त्याची उंची जी आहे, रस्ता प्रत्येक वेळेला केला
होय.
तर वरतीच उंची वाढवते.
की ते वरच्या वर काम करायचं, निघून जायचं. ते घराची लेव आता जवळजवळ पहिलं दोन पावलं चढून वर, पायऱ्या चढून वर जात होते लोक, आता ते रस्ते एवढे उंच
आता घर आणि रस्ता,
परवा
झालेत की खाली उतरून जायला लागले घरात. म्हणजे लोकांनी पाणी थेट घरातच येते.
आणि त्यामुळे पाणी थेट घरात.
पण रस्ता हा उकरून केला जायला पाहिजे.
इव्हन परवा उपायुक्त जेव्हा आले,
तो उकरतच नाही, डायरेक्ट त्याच्यावरती प्रत्येक वेळा दोन तीन इंच दोन तीन इंच वर करत करत आता तो एवढा झालाय की जाताना आता खाली उतरून जायला लागते घरात.
आता निवडणुका.
गेले पंचवीस तीस वर्ष गेले आम्ही हे सहन करतोय. सगळ्यांच्याकडे जाऊन आला, आता कुठं जायचं? फक्त आता मोदींच्याकडे जायचं तेवढं राहिले. त्यामुळे आमचं आता म्हणणं एवढंच आहे की जर येत्या निवडणुकीपूर्वी ह्याचं जर काही योग्य ते ठिकाण निचरा जर झाला नाही, व्यवस्थित जर काही तरतूद झाली नाही, तर संपूर्ण कॉलनी मतदानावर बहिष्कार घालणार.
तुम्ही ठाम आहे काय सगळे?
अगदी सगळी ठाम आहे, सगळी ठाम आहे, कारण आम्ही सहन करतोय ना. ठाम म्हणण्यापेक्षा काय, सहन करतोय, दुसरा पर्याय नाही आमच्याकडं. पण नाही तर कॉर्पोरेशन सांगावं की आमच्याकडे हे होणार नाही, मग आम्ही बघू काय करायचं ते. आमचं म्हणणं आहे की इथे एक मोठी चॅनल गटारीची मोठी व्हावी, सगळ्या गटारी मोठ्या करून मिळाव्यात, की जेणेकरून आमचं एवढंच आहे की कुणाबद्दल तक्रार नाही, पण आमच्या कॉलनीत पाणी राहता का नाही, गटारी वरच्यावर स्वच्छ झाल्या पाहिजेत, पाणी पुढं पास झालं पाहिजे.
गुरुप्रसाद नगरमध्ये चार मे पासून पहिला पाऊस जेव्हा आ- वळवाचा आला होता त्यावेळेला या लोकांच्या घरामध्ये सर्वांच्या पाणी गेलं होतं. तेव्हापासून महानगरपालिकेचा मी पाठपुरावा करत आहे. संबंधित सर्व अधिकाऱ्यांना जागेवर बोलवून ज- उपायुक्त असतील, सहाय्यक उपायुक्त असतील, आरोग्य निरीक्षक असतील, विभाग कार्यालय अधिकारी असतील, या सर्वांना जागेवर येऊन बारा तारखेच्या मोठ्या पावसामध्ये सगळ्यांच्या घरामध्ये नेऊन पाणी दाखवलेलं आहे. आनंद प्राईडसारख्या मोठ्या अपार्टमेंटमध्ये जे चोकअप आहे ते चोकअप काढण्याचं काम फक्त खड्डा मारून ठेवलेलं आहे महापालिकेनं गेले पंधरा दिवस झालं. त्यानंतर कोणतंही चोकअप काढण्याचं काम महानगरपालिकेकडून झालेलं नाही आहे. त्यामुळं मोठा पाऊस आल्यानंतर वारंवार गुरुप्रसाद नगरमधील लोकांना आपल्या घरामध्ये पाणी येण्याचा त्रास सहन करावा लागतो.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.